बघा, एका मैदानात पांढऱ्या व काळ्या रंगाचे काही ध्वज उभे धरले आहेत. तेथे उभ्या असलेल्या गोविंदास पांढरे ध्वज किती असे विचारले असता तो म्हणाला, प्रत्येक 5 ध्वजामधील एक ध्वज पांढरा आहे. जर एकूण ध्वज 350 असतील तर पांढरे ध्वज किती असा प्रश्न सोडवायचा कसा? गोविंदा काय म्हणाला? गोविंदा म्हणाला, गोविंदाला प्रश्न काय विचारला हा मुख्य प्रश्न. गोविंदास पांढरे ध्वज किती असे विचारले असता गोविंदा काय म्हणाला की प्रत्येक 5 ध्वजामध्ये एक ध्वज पांढरा आहे. लेकरांनो, उत्तराप्रत जायचं कसं? गोविंदा म्हणाला, गोविंद म्हणाला प्रत्येक 5 ध्वजामध्ये एक ध्वज पांढरा. याचा अर्थ असा की या 5 ध्वजाच्या एका गटामध्ये एक ध्वज हा पांढरा आहे. लक्ष द्या, उत्तराप्रत जाण्यासाठीची सोपी क्लुप्ती. हे 305 एकूण ध्वज आहेत हे आम्हाला माहित आहे. याला भागीला 5 करा. हा ध्वजांचा एक गट, हा ध्वजांचा एक गट समजा, समूह समजा. या गटामध्ये एक ध्वज हा पांढरा आहे. या 350 ध्वजामध्ये 5चे गट किती हा प्रश्न मनाशी करा. 5 7 35, उरलं 0 7 वर 70 गट. आता या प्रत्येक गटामध्ये एक ध्वज हा पांढरा आहे. प्रश्न जो विचारला की पांढरे ध्वज किती, एका गटामध्ये एक गट आहे 5 ध्वजाचा, त्याच्यामध्ये एक ध्वज हा पांढरा आहे. एकूण ध्वज 350. या 350 म्हणजे या एकूण ध्वजामध्ये एकूण 5 ध्वजाचे एकूण गट व्हायला लागले 70. प्रत्येक गटामध्ये एक ध्वज पांढरा. उत्तर प्राप्त झालं 70 पांढरे ध्वज. 70 पांढरे ध्वज हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके.
संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी, विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.